नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण ब्रेड पकोडा अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी इथे या भांड्यामध्ये आपण बेसन पीठ घेणार आहोत, चणा डाळीचं पीठ. तुम्हाला किती ब्रेड पकोडे बनवायचे त्या अंदाजे हे पीठ घ्यायचं आहे. मी इथे दीड वाटी एवढं पीठ घेतलं आहे. आता यामध्ये आपण हळद टाकायची आहे पाव चम्मच एवढी. खूप असे मसाले टाकायचे नाही आपल्याला. हळद, चवीनुसार मीठ टाकायचं बेसन पिठामध्ये आणि ओवा टाकायचा आहे. पाणी टाकून याचं बॅटर बनवून घ्यायचं. अगदी झटपट आपण हा ब्रेड पकोडा बनवणार आहोत. ओवा थोडासा हातावरती चोळून टाकायचा, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे किंवा स्वाद आहे तो छान उतरतो. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच बारीक चिरलेला कांदा टाकायचा. मी इथे एक कांदा घेतला आहे, बारीक असा चिरून घ्यायचा. थोडीशी कोथिंबीर देखील टाकायची, छान लागते ब्रेड पकोड्यामध्ये. आणि आपण खूप असे मसाले घेत नाही, त्यामुळे कांदा आणि कोथिंबीर नक्कीच घ्या. आता पाणी टाकून याचं बॅटर बनवायचं आहे. बॅटरसुद्धा आपल्याला खूप घट्ट किंवा पातळ नाही बनवायचं. ब्रेडला कोट होईल किंवा कव्हर होईल एवढं घट्टसर असं बॅटर तयार करायचं आहे. पाणी पण तुम्ही इथे पाहू शकता, मी थोडं थोडं करून टाकत आहे, एकदम पाणी नाही टाकायचं. आता या बेसन पिठाची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे, गुठळ्या न होऊ देता. तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे, म्हणजे आपलं हे बॅटर तयार होईपर्यंत तेल गरम होईल. बॅटर तयार झालं आहे. आता मी इथे हा ब्रेड घेतला आहे बघा. ह्याच्या तुम्ही कडा कट करून घेऊ शकता. मी कडा सकटच हा ब्रेड वापरणार आहे आणि तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कापून त्रिकोण किंवा असे चौकोन देखील ब्रेड पकोडे बनवू शकता. मी अख्खाच्या अख्खाच ब्रेड या बेसन पिठामध्ये घोळवून तळून घेणार आहे, म्हणजे मी कट न करताच वडे किंवा पकोडे जे आहेत ते बनवणार आहे.
तर असे हे ब्रेड स्लाइस घेतले आहे आणि खूप असे मोठे नाही आहेत, हे छोट्या म्हणजे मीडियम साईजचेच आहेत, त्यामुळे कट करायची गरज नाही. आता ह्याला हे जे बॅटर आहे बेसन पिठाचं ते छान असं लावून घ्यायचं, सर्व बाजूनी व्यवस्थित असं हे लावून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये सोडून मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. छान मधल्या सुट्टीमध्ये किंवा मधल्या वेळेत तुम्ही मुलांना हे देऊ शकता, बनवून झटपट होतात आणि सर्व साहित्य आपल्या घरामध्ये असतेच. तेलामध्ये जेवढे मावतील तेवढे ब्रेड टाकून हे आपण तळून घेणार आहोत. दोन्ही साईडने चांगला गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. मस्त कुरकुरीत होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. नक्की करून बघा. फक्त तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल जर का गरम नसेल तर मग हे ब्रेड पकोडे आहेत ते खूप तेल पितील बघा आणि तेलकट देखील होऊ शकतात. तर तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि लगेचच ब्रेड पकोडे तळून घ्यायचे आहेत. आता हे तळून तयार झाले आहेत. आपण एक एक करून काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मस्त हे जे ह्याला आवरण आलेलं आहे बॅटरचं, खूप छान असं सर्व बाजूनी व्यवस्थित लागलेलं आहे. मस्त मिरची तळायची आहे यासोबत किंवा तसेही खूप छान लागतात. नक्की करून बघा कसे झाले मला कमेंट करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता हे बाकीचे सुद्धा जे राहिलेले आहेत ब्रेड ते तळून घ्यायचे आहेत. आपण बॅटर बनवतो ते भांडं थोडंसं पसरट घ्यायचं, कारण ब्रेड त्यामध्ये व्यवस्थित असा डुबवता आला पाहिजे आपल्याला, या बॅटरमध्ये मिक्स करता आला पाहिजे असं घ्यायचं आहे. तर इथे बघा आपण सोडा नाही किंवा कोणत्याही प्रकारचा आपण दुसरं काही याच्यामध्ये वापरलेलं नाही, तरी देखील कुरकुरीत आणि अजिबात तेलकट नाही झाले हे ब्रेड पकोडे. तर आता हे तळून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने सर्व ब्रेड पकोडे आपण तळून घेतले आहे. मस्त चहा करायचा, गरमागरम हे पकोडे खायचे आहेत. तर बनवून बघा, खाऊन बघा, खूप छान लागतात आणि मुलं तर खूपच आवडीनं खातील असे हे ब्रेड पकोडे झाले आहे. खूप छान सुगंध येत आहे घरामध्ये, किचनमध्ये दरवळत आहे सुगंध याचा. तर भेटू छानशा अशा नवीन रेसिपीसह. आता हे बारीक बारीक जे भज्यासारखं दिसत आहे ते सुद्धा खायला खूप भारी लागते. ते काढून घ्यायचं आणि मस्त ह्या ब्रेड पकोड्यासोबत खायचं आहे. तर इथे आपले हे पकोडे तयार झाले आहेत. कसे झाले नक्कीच कमेंट करा.